Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
मी रेखा खिल्लारे, अ, प्रभाग क्रमांक दहा मधून शाहूनगर पाथरी रोड. आमच्या मागील अ, पावसाळ्याच्या दिवसामध्ये टोटल झोपडपट्टीमध्ये खूप पडझड झाली, आमचे घरं पडले. आम्ही अ, पूर्ण पावसाळा पूर्ण पाण्यामध्ये चिखलामध्ये आमचं जीवन व्यतीत केलं आम्ही. पण अ, वंचित बहुजन आघाडीचे आमचे भाऊ सदैव आमच्या पाठीशी असतात आणि काही लोकांना त्यांनी म्हणजे दहा पंधरा लोकांना मदत मिळाली ही, पण जे खरंच गरजवंत आहेत आणि आजही त्यांचे घरं पडलेले आहेत आणि खरोखर पडलेले आहेत आजही, म्हणजे आम्ही तसंच जीवन हे करतोय. आताच आम्ही भाऊसोबत आम्ही याच्यामध्ये गेलो होतो. अं, साहेब तहसीलदार म्हटले की आठ दिवसामध्ये आम्ही तुम्हाला मदत करू, परंतु जर असंच म्हणत आहेत आम्ही आता भाऊला आम्ही रोज सकाळी आमच्या आया बाया बहिणी आम्ही रोज आम्ही कापसाला जाणारे, आम्ही वीटभट्टीचे कामगार करणारे, आम्ही रोज आमचे कामधंदे सोडून भाऊच्या घरी जाऊन बसतो, दारामध्ये बसतो. पण भाऊ त्यांचं जीवन म्हणजे काम हे सगळे सोडून आम्हाला सहकार्य करतात. परंतु रोज आम्ही त्यांच्या घरी जा किती दिवस जाऊन त्यांना त्रास देणार? ते रोजच म्हणतात आठ दिवसाला ताई येणार आहेत, मी रोजच तहसीलदाराशी बोलत आहेत. पण आज आम्ही स्वतः वैयक्तिक आमचा शाहूनगर प्रभाग प्रभाग दहा आम्ही स्वतः आम्ही एवढे लो- बाया आया बाया बहिणी सगळे आलेलो आहोत आणि स्वतः तहसीलदार साहेबांनी बोललेले की आठ दिवसामध्ये, पण या जर आठ दिवसामध्ये खरंच जर आम्हाला सहाय्यता निधी मिळाला नाही तर आम्ही भाऊ जिथं म्हणतो तिथं आम्ही आंदोलन मोर्चा काढू. आणि जोपर्यंत आम्हाला आमचा हक्क मिळत नाही आणि खरोखर असंच नाही की आम्ही ग- गरीब आहोत, आम्ही काम करणारे आहोत, जर आम्हाला जर खरोखर जर मिळत नाही तर आम्ही भाऊ जिथं म्हणशील तिथं आम्ही बसू आणि आंदोलन मोर्चा काढू. बाकी मग जे आहे ते मग भाऊ आम्हाला सहकार्य करते. जय भीम, जय शिवराय.
पूर्वी भरपूर पाऊस झाल्यामुळं प्रभाग क्रमांक दहा मधील अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलं होतं आणि भर- भरपूर जणांच्या घराचे पडझड झाली होती. या निमित्ताने शासनाने या प्रभाग क्रमांक दहा मधली पाहणी केली होती. पाहणी करण्यामध्ये त्यांना सर्वे केला. सर्वेमध्ये भरपूर लोकांचे अकाउंट नंबर आणि I F C code घेऊन आम्हाला आवाहन केलं होतं की तुम्हाला अ, शासनाकडून मदत मिळेल दहा दहा हजार रुपये. या अ, सर्वेमध्ये फक्त पाच ते सहा लोकांना या प्रभाग क्रमांक दहा मध्ये मदत मिळालेली आहे आणि खरी ज्यांची पडझड झालेली आहे ते लोक लाभार्थी आहेत. त्या लोकांना या शासनानं अजून कुठलीही मदत केलेली नाहीये. म्हणून आम्ही आज तहसीलदार साहेबांना भेटण्यासाठी तहसील कार्यालयावर सर्व अ, लाभार्थी घेऊन आज आम्ही इथं आलो होतो. तहसीलदार साहेबांना आम्हाला आवाहन केले की या येणाऱ्या आठ दिवसामध्ये आपल्या प्रभागामधील सर्व झोपडपट्टी भागामधील लोकांना आठ ते दहा दिवसामध्ये दहा दहा हजार रुपये लाभ आपल्या अकाउंटवर मिळेल. त्यामधून त्यांना माहिती दिली की काही अकाउंट नंबर चुकलेत. आपले स्वतः अधिकारी तिथं आल्याच्या नंतर मी साहेबांना एवढंच सांगू इच्छितो की आपण एक वरिष्ठ अधिकारी असताना यादीतले नावं कसे वगळतात आणि कसे चुकतात आणि काय प्रॉब्लेम आहे तुम्ही हे दाखवत नाहीत. म्हणून आज जे लोक सर्व इथं पाहणी करण्यासाठी आले होते तरी आम्ही आज शासनाला आठ दिवसाचा वेळ दिलेला आहे की त्यांना आठ दिवसामध्ये आम्हाला सर्व या गोरगरीब जनतेना दहा दहा हजार रुपये टाकण्याचं आश्वासन दिलेलं आहे. दहा दिवसामध्ये जर त्यांना आम्हाला हे दहा दहा हजार रुपयाचा लाभ नाही दिला तर नक्कीच दहा दहाव्या दिवशी तहसील कार्यालयावर आम्ही धडक मोर्चा काढणार.